श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशी साजरी केली जाते. यंदा ही एकादशी सोळा ऑगस्टला शुक्रवारी असणार आहे. या एकादशीला पवित्रोपण आणि पवित्र एकादशी असेही म्हटले जाते. पुत्रदा एकादशीचे व्रत हे खास करून संतान प्राप्तीसाठी केले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंतांसह देवी लक्ष्मीचे पूजन आणि व्रत जोडप्यांनी केल्याने इच्छित फळाची प्राप्ती होते. चला तर जाणून घेऊया या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी कोणती कथा वाचावी ते. पुत्रदा एकादशी कथा. युधिष्ठिर म्हणाला, हे परमेश्वरा, एकादशीचे महात्म्य सांगून तुम्ही आमच्यावर फार कृपा केली आहे. आता मी तुम्हाला विनंती करतो की पुत्रदा एकादशीचे व्रत कशासाठी केले जाते आणि त्याचा विधी काय आहे याबद्दल मला सांगावे. श्रीकृष्ण भगवंत म्हणाले, हे राजन, श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंतांसह देवी लक्ष्मीचे पूजन केले जाते. या संपूर्ण संसारात पुत्रदा एकादशीच्या व्रताशिवाय श्रेष्ठ असे व्रत नाही. या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला पुण्याची प्राप्ती होते, तसेच तो विद्वान आणि धनवानही होतो. हे व्रत का केले जाते ते मी आता तुला सांगतो. भद्रावती नावाच्या नगरीत सुकेतुमान नामक राजा राज्य करीत होता. त्याला संतान प्राप्ती नव्हती. त्याच्या पत्नीचे नाव शौव्या होते. तिला संतान नसल्यामुळे ती नेहमी दुःखी असायची. राजाकडे अफाट संपत्ती होती. धन, हत्ती, घोडे, धान्य सगळे होते, परंतु राजाला कुठल्याच गोष्टीत समाधान प्राप्त होत नव्हते. मी गेल्यानंतर माझ्या राज्याचा सांभाळ कोण करेल, माझे पिंडदान कोण करेल या विचारात राजा नेहमी असायचा. मुलगा नसल्यामुळे आपण आपल्या पूर्वजांचे आणि देवाचे ऋण कसे फेडायचे याचा विचार राजा नेहमी करत असे. आपल्याला संतान व्हायला हवी असे राजाला नेहमी वाटे. त्यासाठी काहीतरी प्रयत्न करायला हवे असे राजाला सारखे वाटत असे. या विचारातच राजा नेहमी राहत असे. राजाने या विचारापोटी आत्मदहन करण्याचाही निश्चय केला, परंतु आत्महत्या करणे हे पाप असल्यामुळे त्याने त्याचा विचार मागे घेतला. एके दिवशी राजा घोड्यावर बसून जंगलात निघून गेला आणि तेथील झाडा फुलांना निहाळू लागला. जंगलात त्यावेळी मोर, वाघ, सिंह, माकड, साप आदी मुक्त संचार करीत होते. हत्ती त्याच्या पिल्लांसह फिरत होते. राजाला जंगलात येऊन बराच कालावधी होऊन देखील घरी परत जाण्याचे नाव घेत नव्हता.
जंगलातील दृश्य पाहून तो विचार करत होता, मी आजपर्यंत यत्न केले, ब्राह्मण देवांना भोजन दिले, त्यांना तृप्त केले, तरीही माझ्या वाट्याला दुःखच का असावे? विचारात मग्न असलेल्या राजाला पाण्याची तहान लागली. राजा इकडे तिकडे पाण्याचा शोध घेऊ लागला. थोड्याच अंतरावर राजाला एक खूप सुंदर सरोवर दिसले. त्या सरोवरात सुंदर कमळ उमलले होते. हंस आणि मगर विहार करीत होते. सरोवराच्या चहूबाजूंनी ऋषींचा आश्रम होता. त्याच वेळी राजाचा उजवा डोळा फडफडायला लागला. राजाला शुभशकून प्राप्त हो- होणार असल्याची जाणीव झाल्याने तो घोड्यावरून उतरून ऋषीमुनींना नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर विराजमान झाला. राजाचे हे बोलणे ऐकून ऋषींनी थोड्या वेळ डोळे मिटले आणि राजाच्या मागील जन्माची कथा जाणून घेतली आणि सांगू लागले, हे राजा, तू मागील जन्मी गरीब वैश्य होता. गरीब असल्यामुळे तुझ्याकडून अनेक वाईट कृत्ये झाली. तो व्यवसाय करण्यासाठी गावोगावी जात असे. एकदा ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला दुपारच्या वेळी दोन दिवस भूक व तहानलेली गाय तेथे पाणी पिण्यासाठी एका जलाशयावर गेली. तेथेच तूही पाणी पिण्यासाठी गेला. तो त्या तहानलेल्या गायीचे पाणी समोरून काढून घेतले आणि स्वतः पिऊ लागला. त्यामुळे तुला हे दुःख सहन करावे लागले आहे. एकादशीच्या दिवशी उपाशी राहिल्यामुळे तू राजा झाला आणि तहानलेल्या गायीला पाणी पिण्यापासून दूर केल्यामुळे तुला पुत्रापासून वियोगाचे दुःख सहन करावे लागत आहे. हे ऐकून राजा म्हणाला, हे ऋषीवर, पापांचे प्रायश्चित्तही शास्त्रात लिहिलेले आहे. त्यामुळे मी हे पाप कसे नष्ट करावे असा उपाय मला सुचवावा. लोमश ऋषी सांगू लागले की शुक्ल पक्षातील एकादशीला, ज्याला पुत्रदा एकादशी असेही म्हणतात, आपण सर्वांनी उपवास करून रात्री जागरण करावे तर राजाचे मागील जन्माचे पाप निश्चितच नष्ट होईल. लोमश ऋषींचे असे बोलणे ऐकून राजासह सर्व प्रजाजन नगरात परतले आणि ऋषींच्या आज्ञेनुसार सर्वांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले आणि जागरण केले. यानंतर त्याचे पुण्यफळ द्वादशीच्या दिवशी राजाला देण्यात आले. या सद्गुणांच्या प्रभावामुळे राणीला गर्भधारणा झाली आणि तिच्या प्रसूती कालावधीच्या शेवटी तिला एक तेजस्वी पुत्र झाला. म्हणूनच हे राजन, ज्यांना संतती हवी आहे त्यांनी हे व्रत अवश्य करावे. त्याचे महात्म्य ऐकून मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि इहलोकात संतती भोगून परलोकात स्वर्ग सुखाची प्राप्ती करतो. मित्रांनो, कथा तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.